विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या कार्यकर्त्यांनी कत्तलखान्यासाठी नेण्यात येणारी गौ तस्करी रोखली. आज सगळीकडे महाशिवरात्री उत्सव सुरू असताना शिवरात्रीच्या मध्यरात्री म्हणजेच 2:30 दरम्यान विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या कार्यकर्त्यांनी कत्तलखान्यासाठी नेण्यात येणाऱ्या 3 गुरांची तस्करी पर्दाफाश केला. जागृत हिंदू बांधवांनी 112वर कॉल करून गौ तस्करीची माहिती दिली. या प्रकरणी पिंगळी गोंधळवाडी येथील बोलेरो MH 07 AJ 0506 आणि टेम्पो चालक वसीम यांचा पाठलाग करून माणगाव तिठा येथे ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी कुडाळ पोलिसांनी पंचनामा करून त्या गुरांना सरसोली धाम येथे पाठवण्यात आले. याबाबत पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे की, आमच्या जिल्ह्यात गौमातेकडे वाकड्या नजरेने पाहण्यांचे आणि तस्करी करणाऱ्यांचे हातपाय शिल्लक ठेवणार नाही. अशा लोकांनी पाकिस्तानात चालते व्हावे, नाहीतर आम्हाला तुमचा बंदोबस्त करावा लागेल आणि गौ तस्करी करणाऱ्या वाहनांवर मालवण पॅटर्न राबवावा लागेल, असा इशारा दिला आहे.
म्हणून जिथे जिथे हे बिळात लपलेले असतील, ज्यांना वाटत असेल की माझ्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये कत्तलखाने चालू शकतील, गोहत्या करू शकतील ना, त्यांनी आपले पासपोर्ट काढावे आणि पाकिस्तानातून निघून जावं, बांगलादेशला निघून जावं. कारण का आता महाराष्ट्रामध्ये कोणीही आमच्या गायीकडे, गौमातेकडे, ज्यांना आम्ही राज्यमाताचा दर्जा दिलेला आहे, त्याच्याकडे वाकड्या नजरेने बघणारे ना आम्ही बाहेर फिरून देणार नाही.
पंकज मडे, जनशक्ती, कुडाळ.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.